नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज ज्यावेळेला माझे वडील उभा राहिले नव्वद साली त्यावेळेला माझ्या वडिलांची परिस्थिती नव्हती कसलीही राजकीय पार्श्वभूमी ज्या नेत्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी माझ्या वडिलांना उभा केलं त्यावेळेला धोतर घालायची पद्धत होती नेहरू शठ घालायची पद्धत होती माझ्या वडिलांची सभा चालू असताना शहाजी बापू असतील घोरपडे काका असतील बागलबाऊ असतील ही सगळी मंडळी त्या धोतराचा ओटा करायची आणि त्या सभेच्या अवतीभोवती फिरायची आणि रोजगार हमीच्या कामावर हो माणसं त्यात रुपया दोन रुपये तीन रुपये टाकायची तीस वर्षानंतर माझ्या अंगावर काटाय तीस वर्षानंतर ते प्रेम मला जर मिळत असेल तर ह्यापेक्षा निलम त्यांच्या विषयीमध्ये फार कमी लोकांना समोर बसलेल्या महिलांना अत्यंत कमी माहिती असण्याची शक्यता आहे पण अनिल भाऊंच्या राजकारणामध्ये शिवसेनेची सुरुवात करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा निलंबदाईंचा होता ज्या वेळेला दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या आधी ताई पक्ष बदलायचा हा निर्णय थोडासा माझा होता माझ्या वडिलांची काही फारशी इच्छा नसायची पण बदलला पाहिजे आणि आप आपल्याला वेगळा विचार करावा लागेल अन्यथा राजकारणामध्ये आपण दुर्दैवानं मागं राहू ही भूमिका घेऊन मी आणि माझा दादा कायम भाऊंच्यावर बोलण्याचा प्रयत्न करायचो आणि त्या सगळ्या चर्चेला खऱ्या अर्थानं बळं देण्याची जबाबदारी तुम्ही त्या ठिकाणी पार पाडली तुम्हाला दोन हजार चौदाची गोष्ट कदाचित आठवत असेल ज्या वेळेला अनिल भाऊंचं एक छोटंसं ऑपरेशन झालं होतं दीननाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बघायला आला होता भाऊंना आणि पहिली मुहूर्तमेढ प्रवेशाची आपली तिथं रवली गेली होती तुमच्या साक्षीनं या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हा मेळावा या ठिकाणी होतोय मला असं वाटतं ह्या निवडणुकीमध्ये गेल्या एक वर्षामध्ये माझा पहिला महिला मेळावा आहे आणि हे सगळं करत असताना आज व्यासपीठ बघितलं तर मला सगळ्यात जास्त कमी एकाच गोष्टीत झालं की माझी आई ह्या व्यासपीठामध्ये असायला पाहिजे होती पण ती दुर्दैवानाच इथं नाही आहे कारण राजकारणामध्ये एखादं कुटुंब उभं राहत असताना त्या कुटुंबाच्या पाठीमागं सगळ्यात मोठा त्याग कोणाचा असतो तर तो त्या आईचा असतो त्या महिलेचा असतो समोर बसलेल्या अनेक महिलांनी त्याग केला आहे म्हणून त्यांचे कुटुंब आज त्यांच्या त्यांच्या परीनं काम करतात किंवा आज माझं जे कुटुंब मी आयुष्यभर बघितलं आहे ते माझ्या आईच्या त्यागानं मी ते कुटुंब बघितलं आहे कारण तिचं लग्न होऊन ज्यावेळेला आले असेल तेव्हापासून तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिनं कधी पिक्चरला गेली नाही भाऊंच्याबरोबर कधी फिरायला गेली नाही कधी हॉटेलला जेवायला गेली नाही काय कुठं गेले असेल तर फक्त हॉस्पिटलच गेले असेल दाखवायला गेले असेल तर एवढंच तिच्या तिजा आणि बाहूंचा सहवास होता अन्यथा तिनं अख्खं आयुष्य ह्या कुटुंबासाठी व्यतीत करण्याचा प्रयत्न केला एका घरामध्ये कोंडून घेऊन आलेल्या माणसांचा चहा ताई ह्या मतदारसंघातला एकही असा माणूस नाही की जो तिच्या आत्ता चहा पिलेला नाही आयुष्यभर तिनं ते काम करण्याचं व्रत घेऊन तिनं जे अख्खं आयुष्य व्यतीत केलं होतं गंमत म्हणून तुम्हाला सांगतो आपण आत्ता ज्या घरात बसलो होतो त्या घराच्या बरोबर समोर एक चहाचा गाडा झाला नवीन आणि मी तिला एकदा म्हटलं की आता असं करूया तुझं वय झालं आहे तू काय चहा करू नको आता इथनं पुढे येणाऱ्या माणसांचा आपण तिथनं चहा आणू किटलीत भरून ठेवू आणि भरून देऊ मला म्हटली फारशाने मला म्हणले का खाली माणसं येणार आणि शिपाई तिथनं किटली हलवा देणार म्हटले चहा आणि तो मी भरून देऊ हे म्हटलं मी देणार नाही म्हणजे आयुष्यभर मी चहा केला आहे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तिथं जहाज देण्याची भूमिका पार पडेल असा त्याग या सगळ्या महिलांनी केल्यामुळं आज आमच्यासारखे के कुटुंब त्या ठिकाणी उभं असतं किंवा तुमच्या सर्वांचा त्याग हे तुमच्या कुटुंबासाठी निश्चितपणे खूप मोठं योगदान असतं तर हे समाजकारणामध्ये राजकारणामध्ये गेले चाळीस वर्ष आमचं कुटुंब अत्यंत निश्चिम भावनेनं अत्यंत प्रामाणिक भूमिका बजावून काम करण्याचा प्रयत्न आहे या मतदारसंघासाठी जे जे करणं शक्य होतं ते करण्याची भूमिका घेऊन आम्ही चाळीस वर्ष राजकारण करण्याचा प्रयत्न केला आहे समोर बसलेल्या सगळ्या माझ्या भगिनी किंवा ह्या मतदारसंघाच्या दृष्टीनं अत्यंत कळीचा मुद्दा जो होता आता आमच्या मधिशेतही सभापतींनी ते भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला तुम्हाला आम्हाला थांबवावं लागलं इलेक्शनच्या पिरियडमध्ये फार वेळ चालत नसतो इलेक्शनच्या पिरियडमध्ये खूप कट्टोकट टायमिंग चाललं असतं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की ह्या मतदारसंघामध्ये दुर्दैवानं ह्या दुष्काळी भागाची जी अवस्था होती ताई ती थोडी तुम्हाला विशद करणं माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचे आहे त्या सभापती झाल्या त्यापूर्वी मी पंचायत समितीला सभापती झालो होतो माझे वडील ताई ज्यावेळेला आमदार झाले एकोणीसशे चौऱ्याण्णव साली टेंबू योजनेचं त्यांनी मांडणी केली आणि चौऱ्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत त्या योजनेचा पाठपुरावा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी अनेक भाषणात सांगितले मी का म्हणतो शेवटच्या श्वासापर्यंत स्ट्रेचरवरती त्यांना आम्ही ॲडमिट करत होतो ताई त्याही वेळेला त्या अधिकाऱ्यानं काम सांगत होते मध्ये होते त्याही वेळेला अधिकारानं फोन लावून पाणी असं सोडा पहिल्यांदा पिण्याचं पाणी गेलं पाहिजे मग द्राक्षाने गेलं पाहिजे मग उसानं गेलं पाहिजे ही भूमिका मांडत असताना त्यांच्या आयुष्यातले शेवटचे शब्द होते की माझ्या लोकांना त्रास झाला नाही पाहिजे ही भूमिका घेऊन माझ्या वडिलांनी काम करण्याचा प्रयत्न केला आहे ताई पिण्याचं पाणी आम्ही टँकरनं पुरवत होतो मनीषता सांगत होत्या त्यांच्या काळातलं सांगत होत्या मी अनिल भाऊ सभापती होते त्यावेळेला ह्या खानापूर तालुक्याला पिण्याच्या पाणी टँकर चालू होते ज्या मी पंचायत समितीला उपसभापती झालो त्यावेळेलासुद्धा पिण्याचं पाणी टँकर चालू होतं तीस वर्ष आमचा मतदारसंघ हा पिण्याच्या पाणी टँकरनं पित होता मी उपसभापती झालो माझ्या अंगावरचा गुलाल गेला नव्हता तुम्हाला कमी फोन आले तुम्हाला फक्त गाठ माता होता मला सकाळी सहाला पहिला फोन आला आणि तो माझ्या एका मातेचा फोन होता मी वेजेगावला गेल्यानंतर सांगितलं की पहिला फोन मला वेजेगावातून आला होता तर मला एका भगिनीचा फोन आला टँकर आला नाही म्हटलं कशाचा म्हणजे पिण्याचा पाण्याचा आणि त्यावेळेला मला कळलं की अत्यंत वाईट अवस्था त्यावेळेला खानापूर तालुक्याला दोनशे टँकर हे पिण्याच्या पाण्याचे चालू होते आठपाडीला आठ सव्वा दोनशे टँकरच्या आसपास त्यावेळेला ते पिण्याचं पाणी चालू होते आणि माझ्या कारकिर्दीतले तीन वर्षपर्यंत सीमेचे हे पिण्याचं पाणी टँकर देण्यामध्ये घालवलं आज ह्या मतदारसंघामध्ये ताई तुम्ही आकडे लिहून ठेवा मी माझ्या मतदारसंघाचा दौऱ्या करण्यापूर्वी कृषी विभागातल्या सगळ्या अधिकाऱ्यांशी ज्या बोललो होतो त्यावेळेला ह्या मतदारसंघामध्ये अनिल भाऊ आमदार झाल्यानंतर ही टेंबू योजनाचे पाच टप्पे पूर्ण झाल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये ताई द्राक्षे आणि डाळींब तुम्हाला कदाचित असं वाटेल नाशिकचं खूप मोठं नाव आहे नाशिक फक्त ना क्वांटिटीसाठी फेमस आहे क्वालिटी आम्ही तयार करतो ह्या खानापूर तालुक्यातलं पळशी नावाचं गाव आहे ते ह्या द्राक्षाची क्वालिटी तयार करतं एक्सपोर्टचा रेट या पळशीमध्ये ठरतो आणि मग नाशिकचा ठरतो डाळिंब <laughs> आमच्या आठवड तालुक्यासारखे डाळिंब कुठंच तयार होत नाही आमच्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षामध्ये डाळिंब आणि द्राक्षे एक हजार विकले विकलेत आमच्या शेतकऱ्यांनी ह्या पाण्यावरती ह्या मतदारसंघामध्ये बाराशे कोटीचा ऊस पिकून घातलाय म्हणजे इतका मोठा बदल त्या मतदारसंघामध्ये काम करत असताना घेतलं आहे आणि ताई मी ज्या ज्या वेळेला सभेमध्ये जातो आहे त्या प्रत्येक वेळेला त्या गावच्या सरपंच कारण आता ताई फार अवघड झाले भाषण करताना म्हणजे आपली माणसं रेकॉर्डिंग करतात हा विषय वेगळा निवडणूक आयोगाची माणसं रेकॉर्डिंग करतात हा विषय वेगळा ऐकणारी सगळीच रेकॉर्डिंग करत असते त्यामुळे खोटं बोलून घ्यायचं त्यामुळं रुजुवात घालायची असेल तर मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये प्रत्येक सरपंचाला त्या गावात गावातून उभा करतो तुमच्या गावामध्ये अनिल भाऊंच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून काही काम झाले का नाही आणि ते भाषणात सांगतात खाली उठून सांगतात की नाही छोटं गाव असेल तर नाही सांगतात पाच कोटी रुपये अनिल भाऊने दिले आत्तापर्यंत एक जर म्हणतो सात कोटी दिले कोण म्हणतं दहा कोटी दिले कोण म्हणतो पंधरा कोटी दिले आळसणचा आमचा सरपंच अजित जातो त्याच्या गावामध्ये मी सभेला गेलो त्यानं सांगितलं मी भाषण करणार आहे म्हणला त्याने यादी लिहून आणली होती कामांची बिचाराने यादी वाचली खाली बसून <laughs> पन्नास कोटी रुपये या अडचणला देण्यामध्ये आपण त्या ठिकाणी खूप मोठं योगदान काम केलं असं प्रत्येक गावामध्ये काम करण्याचं म्हणजे कोण तर आरोप करतं की पाण्याचंच काम केलं म्हणजे पाण्याचंच नाही सगळं काम करण्याची भूमिका घेऊन आम्ही या मतदारसंघामध्ये गेले चाळीस वर्ष काम केले दहा आता दोन तीन दिवसापूर्वी इथं पाठिंबा झालाय मला खूप मोठ्या लोकांचा त्या भाषणामध्ये मा मी माझी सगळी भूमिका मी कुणाला म्हणजे मी डे फर्स्ट पासून ठरवले की टीका टिप्पणी काही कुणावरी करायचं नाही कारण कामच एवढे केले एका गावामध्ये काम सांगायला तर अख्खा दिवस मला एका गावाला सांगायला लागू शकतो पण निवडणुकीमध्ये छोटी संस्कार आणि याचा भाग असतो शक्यतो गेलेल्या माणसावर कोण बोलत नाही भाऊना जाऊन आठ दिवस झाले पण काही मंडळी आजही भाऊंच्यावर टीका करायचा प्रयत्न करतात आता त्या टीकेला उत्तर काय मी देणार नाही पण तुम्हाला मी उदाहरण म्हणून सांगतो अनिल भावन ज्योतीच्यावर टीका करतात की तुमचा आणि ह्या टेम्पू योजनेचा थोडासा संबंध आहे बरीचशी कामं के आम्ही केली तुमचा एकट्याचा त्यात संबंध नाही तुम्ही एकट्यानं काम नाही आधी म्हणून हे खोटं आहे हे दिवा स्वप्न आहे आणि पूर्ण झाल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की हे तुमचं एकट्याचा रोल नाही हे नाही आता त्याचं सर्टिफिकेशनची नाही आम्हाला गरज नाही परवा दिवशी ह्या टेम्पूचा सहावा टप्पा म्हणजे पाच टप्प्याची योजना ही सहाव्या टप्प्यापर्यंत गेली आणि सहाव्या टप्प्याचं काम जेव्हा सुरू झालं तुम्ही बरेचसे माझ्या माता भगिनी त्या कार्यक्रमाला उपस्थित होता त्यास गावांना जे पाणी जात नाही त्या गावाना पाणी देण्याचं काम सुरू झालं लाळी साहेब ज्या वेळेला उंबर गावमध्ये पायपा पोचल्या त्या पायपा पोचल्यानंतर तिथल्या माता भगिनी तिथल्या गावातल्या सगळ्या माणसांनी गट तट राजकारण पार्टी सगळं सोडून त्या आलेल्या पायपांचं वाजवून स्वागत केलं पूजन केलं अनिल भाऊंचा फोटो त्या पायपांच्या शेजारी ठेवला होता आणि आमच्या मान देशाचा सन्मान असलेला फेटा एका वयस्कर व्यक्तीने काढून तो बाहून फे फोटो पुढे ठेवला त्याच्यासारखं सर्टिफिकेशन जगात कुठं नसतं तुम्ही काय मानता त्याला फारसं महत्व राहिलं असं मला वाटत नाही कारण हे लोकमान्य झालेलं आहे लोकांनी मान्य केले त्यामुळं मी ह्या गोष्टींना टीका टिप्पणीमध्ये उत्तर देणार नाही मात्र ताई मी ह्या खानापूर पंचायत समितीचं काम बघत असताना काही जर ग्रामीण भागातल्या माझ्या महिला असतील तर त्यांना कदाचित आठवत असेल टँकरनं पाणी देत असताना प्रत्येक घरा पुढे बॅरल ठेवलेला असायचा कोणाला आठवत आहे का बघा दोन हजार बारा सालची गोष्ट आहे बॅरल ठेवायचा तिच्यावर फडकं टाकायचं आणि टँकरनं पाणी वतायचं आणि इतकी भांडणं पाण्यासाठी त्या टँकर आला की अख्ख्या गावात बांधण व्हायचं ती बांधणं मिटवायला मी जायची होता आणि ती टँकरनं पाणी देणं आणि ती दे बांधणं मिटवणं एवढं मला बायकांनी मतदान केलं दोनदा मोठ्या मतांनी ओढून आणले मग कारण त्या अडकणीच्या काळामध्ये मी त्यांच्यावर आणण्याचा प्रयत्न केलाय ह्या शहरामध्ये ताई माझं गाव गार्डी आहे मी आधी राहत राहतो आणि ह्या शहरातल्या महिला मी प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीला सांगायचो ते ज्या ज्या वेळेला फिरून त्या बायका म्हणायच्या पाणीच येत नाही तुम्ही कशाला मतं मारायला पाणी आठ आठ दिवस पाणी येत नाही दहा दहा दिवस पाणी येत नाही पस्तीसशे रुपये पाणी पट्टी घेत तुम्ही आम्हाला पाणी देत नाही या प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा प्रश्न होता चाळीस वर्ष पन्नास वर्ष तुम्ही ह्या गावाचं नेतृत्व केले पण तुम्हाला दुर्दैवानं ह्या गावाला पिण्याचं पाणी देता आलं नाही ह्या गावाच्या सगळ्या जुन्या स्कीम ताई प्रत्येक वेळेला ह्या गावाला आपल्या भाजप आणि सेनेच्या युतीनं पैसे दिले एकोणीसशे पंच्याण्णव नंतर ह्या विठ्या शहराला जी पाणी योजना झाली त्या पाणी योजनेला भाजप आणि सेनेच्या सरकारनं पैसे दिले होते दोन हजार चौदा साली बत्तीस कोटी रुपये दिले की ह्या गावाचा नळ पाणीपुरवठा सुरळीत व्हावा तेव्हा सुद्धा भाजप सेनेनं सरकार होतं त्यांनीच त्याने बत्तीस कोटी रुपये दिले कोटीचा आत काही पाणी अजून येत नाही कुठे गेले पैसे हा आमचा प्रश्न आहेच अजून सुद्धा पण त्याच्यानंतर ज्या वेळेला सुहास बाबर अनिल भाऊंच्या पश्चात उभा राहिला त्यावेळेला या सुहास बाबरचं कर्तृत्वावर तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करता तर तुम्हाला एवढंच मला सांगायचं आहे की त्याच्यानंतर अनिल भाऊंच्या पश्चात ह्या विठ्या शहराचा नळ पाणी व्हावा या माझ्या माता भगिनींना सारखं पाच वाजता चार वाजता रात्री बारा वाजता एक वाजता उठायला नये पाण्यासाठी आणि वेळेत रोज पाणी यावं म्हणून सत्त्याऐंशी कोटी रुपये सुहास बाबरनं ह्या नळ पाणी पुरवठा या गावचं बस स्टँड चांगलं व्हावं या हेतून आम्ही पंधरा कोटी रुपये दिले ती अनेक काम करण्याची भूमिका घेतली माझ्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात तुझं कर्तृत्व काय पंचायत समिती जिल्हा परिषदचं कामकाज बघा माझं कर्तृत्व एवढंच आहे ज्या दिवशी सुहास बाबर सभापती झाला त्याच्यानंतर तुम्हाला आमदार होता आलं नाही एवढीच माझं कर्तृत्व आहे त्याच्या पाठीमागचं घरी ओळखून हो घ्या ते काम करण्याची भूमिका घेऊन मी काम करतोय या गावातल्या प्रत्येक माणसांना या मतदारसंघातल्या प्रत्येक माझ्या माता माणसांना न्याय देण्याची भूमिका घेऊन आम्ही काम करतोय अगदी भाऊंच्या पश्चात ह्या मतदारसंघामध्ये टेंबू योजनेचा सहावा टप्पा सोडून तेराशे पन्नास कोटी रुपये ह्या मतदारसंघामध्ये मी विकास कामांसाठी आणण्यामध्ये ह्या आठ महिन्यामध्ये यशस्वी ठरलोय ही काम करण्याची भूमिका घेऊन मी जबाबदारी पार पडलो ज्या वेळेला पंचायत समितीत काम करत होतो त्यावेळेला सुद्धा अगदी जबाबदारीनं आय सी डी एसमध्ये मध्ये ताई काम करत असताना माझं जास्तीचं लक्ष शिक्षण विभागाकडे होतं जास्तीचं लक्ष एस म्हणजे महिला बालकल्यांनी वगळ होतं कारण तुम्हाला माहित नसेल पण दोन हजार बारा साली ह्या खानापूर तालुक्यामध्ये कुपोषित मातांचं आणि कुपोषित मुलांचं प्रमाण खूप होतं आम्ही शासनाची मदत घेतली प्रसंगी लोकसभा घेतला मेडिकल असोसिएशन सारख्या लोकांची आम्ही मदत घेतली आणि प्रचंड मोठं काम त्या डिपार्टमेंटमध्ये करण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली होती महिला बालकल्याणमार्फत सगळ्या अंगणवाडी का इतक्या चांगल्या पद्धतीने केल्या खानापूर तालुक्यातल्या सगळ्या शाळा जिल्हा परिषदच्या स्वतःची शाळा उभं करणं म्हणजे नेत्याचं काम नसतं ज्या शासकीय शाळा असतात त्या चांगल्या टिकल्या पाहिजेत ह्या भूमिकेतनं ह्या मतदारसंघातल्या सगळ्या शाळा अत्यंत चांगल्या करून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे ज्या वेळेला विटान नगर परिषदेच्या शाळामधली मुलांची गळती खूप चालू झाली त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये सगळ्यात जास्त ॲडमिशन जा जा खानापूर तालुक्यामध्ये होते ते आमचं करत होत्या आम्ही आमचं चालवण्यापेक्षा शासनाचं था चालवण्याचं त्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे तर प्रत्येक गोष्टीत आम्ही यांना मदत करतोय ज्या ज्या वेळेला समाजात दुर्दैवी प्रसंग घडला मागाशी मेघाताईने बोलण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यावेळेला जाणीव झाली की आपल्या मुली ह्या सक्षम झाल्या पाहिजेत म्हणून आम्ही यावेळेला प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये लाठी काठीचं प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला कराटेचं प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला जेणेकरून माझ्या या छोट्या छोट्या मुली या मानसिक त्यानं शारीरिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय अशा अनेक योजना आहेत ती योजना करत असताना या मतदारसंघामध्ये चांगलं काम करायची घेतली मी तुम्हाला एवढंच सांगतो फारसा वेळ घेणार नाही ना पण राजकारण करत असताना समाजकारण करत असताना राजकारणामधली माणसं संवेदनशील नसतात असा थोडासा आरोप होतो पण ताई थोडा मी संवेदनशील मनाचा माणूस आहे शीतलताईने सांगितलं की ज्या ज्या वेळेला मला माझ्या माता बघल्या होत्या त्याला मी वर्षा बघितलेला मी त्यांच्या पायावरच बघतो तो माझा स्वभाव आहे मी डोळ्या डोळे घालून बघत नाही आणि जेनी जेणी मला ओळले ती लहान असू द्या अगर मोठी असू दे मी त्यांचे पायाला जाते म्हणजे दुर्दैवानं आज बहीण नाही आज आई नाही पण हे सगळं पाठवते टाकून ह्या मतदारसंघासाठी माझ्या वडिलांच्या पाश्चात नैतिक जबाबदारी म्हणून ह्या मतदारसंघात का काही माझ्या वडिलांनी काय म्हणजे आरोप करतात आज आपण जे वेळेला सगळी गेलो साहेबांच्या बरोबर आज भाषणात सगळी सांगतात पन्नास कोकी घेतली गे गेले पन्नास कोकी घेतली गेले तुम्हाला अनिल भाऊंचा स्वभाव माहिती आहे ना तत्वानं राजकारण करणारा ह्या मतदारसंघामध्ये संपतनांच्या नंतर शहाजी बापूंच्या नंतर तेवढा एकच माणूस होता तुम्ही कशावरती हो राजकारण करता हे जगाला आहे त्यामुळं भाऊ घेऊ शकतात का हा पहिला मुद्दा होता ज्या दिवशी भाऊ गेले त्या दिवशी ह्या मतदारसंघातल्या कामांसाठी भाऊन द्यायचा निर्णय घेतला तिथून सहावा टप्पा मंजूर करून आणि ज्यांनी आरोप केले ताई त्यांचा ह्या चार महिन्यातला पाचवा पक्षप्रवेश झालाय परवा दिवशी <laughs> त्यांनी आपल्याला द्यावं मला वाटतं हे सगळं बाजूला ठेवून या मतदारसंघाच्या विकासाची भूमिका घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय ताई तुमच्या सगळ्यांचं शिंदे साहेबांचं खूप मोठा आभार आहे की तुम्ही माझ्यावरती एक विश्वास दाखवला कारण तुम्ही आल्या मला म्हटलं की मोठा विश्वास तुम्ही म्हणजे खरंच आहे एखादा पार्टीचा नेता गेला एखाद्या कुटुंबाचा प्रमुख गेला तर फारशा लोकांचं त्याच्यावरती लक्ष नसतं पण शिंदे साहेबांनी मला आणि दादाला मुलाप्रमाण जपलं ह्या मतदारसंघाला त्यांनी मुलाप्रमाण जपण्याचा प्रयत्न केलाय जे जे काम मागितलंय ते देण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली पण मला असं वाटतं की ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये ह्या सरकारचा सगळ्यात मोठा कुठला निर्णय असेल तर आपल्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याचा निर्णय मात्र खूप मोठा निर्णय असं मला वाटतं कोण कसा विचार करतोय याचं मला माहीत नाही पण माझे अनेक मित्रांची मेडिकलची शॉप आहे मी त्या मेडिकलच्या दुकानात गप्पा मारत असताना मी अशा अनेक महिला बघितले की ज्यांना डायबिटीसचा त्रास आहे पण पैसे नसतात म्हणून दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या गोळ्या घेऊन जातात मी अशा अनेक महिला बघितल्यात की मुलांचे तें, फी भरायला पैसे नसतात त्या महिलांना हे पंधराशे रुपये शिंदे साहेबांचं आयुष्यभर आशीर्वाद मिळतील त्यांच्या कुणाचे औषधाचे पैसे भागलेत कुणाच्या फीचे पैसे भागलेत एक तर असं आता सांगायला नाही पाहिजे माझा एक मित्र वकील आहे त्याच्याकडे एक महिला आली की माझ्या नवऱ्याला खोट्या खोऱ्यात अडकवले आणि माझ्याकडे पैसे नव्हते मी वकील बघितलं नव्हता साडेसात हजार रुपये आलेत आता माझे पैसे घेऊन म्हणून नवऱ्याला म्हणला अशा अर्थ नसेल तर फी पण नको म्हणता तुमची म्हणजे कोण कसा वापर करेल याची खात्री नसती पुरुषांचं फार वाईट आहे आम्हाला पैसे दिले की एका मिनिटात एक सेकंड सुद्धा लागत नाही आमचं येण्यापूर्वी आमचं जाण्याचं नियोजन तयार असतं कसं महिलांचं नसतं निश्चितपणे हा पैसा त्यांच्या संसाराला लागेल मी गमतीनं मला सोन्या मला म्हणली मला देणार नाही का पंधराशे रुपयाचे देतो पण एका आटीवर पंधराशे महिना घालवायचा शंभर मला वर मागवायचा हे निश्चितपणे खऱ्या अर्थानं हे सरकार तुमच्या पाठीमागे उभारण्याची भूमिका घेऊन त्या ठिकाणी काम करते तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे आज आम्ही अजेंडा मांडताना मांडलाय की आम्ही सरकारानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये करू आज तुम्हाला काही लोक तीन हजार देतो हो म्हणून सांगतायत ह्याच लोकांनी ह्या निर्णयाच्या विरोधात कोर्टात केस घातली की हे बंद करा म्हणून आणि आम्ही भाषणात सांगतो की आम्ही आम्ही जी योजना मांडली त्याला अख्खा खर्च वर्षाचा पंच्याहत्तर हजार कोटी आहे आज ते जे आश्वासन घेतात त्याला दोन लाख कोटी रुपये खर्च आहे आणि ते आमच्यावर करतात एवढे पैसे तुमच्याड मग तुमच्याकडे कुठून येणार आहे त्यामुळे ह्या सगळ्या बोलतापात कारण ती आज प्रॉब्लेम असा आहे विरोधकांच्या पुढे प्रश्नचिन्ह आहे की सांगायचं काय काम तर काही केलेलं नाही नावं ठेवायची म्हणजे तर सुहास बाबोर बोलण्यासारखा एकही मुद्दा नाही आणि एकदा बोलून फसले माझं उत्तर ऐकलं की परत कसलाही प्रश्न नसतो आता चार दिवस राहिले माणसं मिळत नाही अशी परिस्थिती आहे त्यामुळं माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की आज अनिल भाऊंच्या पाश्चात म्हणजे राजकारणामध्ये काही कुटुंब व्यावसायिक राजकारणावरती उभं राहतात काही कुटुंब आर्थिक त्याक्तीवरती उभं राहतात पण अनिल भाऊंचं कुटुंब हे तुमच्यासारख्या सामान्य माणसांचा आशीर्वादावर उभं राहिलेलं कुटुंब आहे आज त्या कुटुंबाला गरज आहे तुम्ही सर्वांनी आमच्या कुटुंबाच्या पाठीमाग आशीर्वाद ठेवावा की माफक अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करणार आहे मला माहीत नाही पण तुम्ही तुम्हाला माझी विनंती आहे हे सगळं करत असताना सुहास बाबर एकटा करू शकत नाही त्याला मदतीची गरज आहे म्हणजे ताई मी वाचनात सांगतो वडील नसल्यामुळं घोटाळा काय झालं आहे की माझं ते हलगीवाल्याक झालं वाजवायचं आपण नाचायचं पण आपणच त्यामुळं थोडंसं म्हणजे आज भाऊ असणं म्हणजे वडील असणं नसण्यात फरक आहे आज दादानं माझ्या वटलांची जागा घेतली तू तर माझ्यापेक्षा वयानं मोठा आहे तीन पण बिद्धलने तुम्ही म्हटला की लोकांनी येऊन सांगितलं पार्टीने सांगितलं भाऊ गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याने मला सांगितले तू दाखट्याच पण तुला हे सांभाळावं लागेल एवढं मोठं मन करून त्यानं मला सांगितलं बाकी त्यांची गोष्ट वेगळी पार्टी परत सांगणारच होती पण एखाद्या कुटुंब आमचे विरोधक ज्या दिवशी भाऊ गेले माणसं दुःखात आहेत त्यावेळेला ह्यांना उकळ्या फुटल्या होत्या त्यातले एक जण गाडीत म्हणले कळेल पंधरा दिवसात भाऊबा मोडून खातील काही ठेवणार नाही आठ महिने झाले राळे साहेब आज भाऊ बॉन्डिंग कळले काय आहेत हे तर आम्ही सांगायचा प्रयत्न करत होतो असं कुटुंब ठेवण्याचे कारण मी माझ्या भाषणात सांगितले ना मी अर्ज भरण्यापूर्वी माझ्या सख्या भावाला चुलत्यांना चुलत भावांना गावाला कुठल्याही कार्यकर्त्याला माफी मागायला गेलो नाही स्वाभिमानानं सांगितलं मी अर्ज भरायला चाललो तुम्ही माझ्या बरोबर या आणि माझ्या पुढं सगळे एवढं काम करण्याची प्रत्येक असे नातं जपण्याची भूमिका घेऊन आम्ही काम करतोय तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे पाचच दिवस आहोत आहे ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी भूमिका कोण बजावणार आहे तर ते माझ्या माता भगिनी ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी भूमिका बजावणार आहे आणि माझ्या माता भगिनी म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या आता तुमचा जर भाऊ हो मुख्यमंत्री व्हायचा असला तर ते त्याला खाली सुहास बाबर आमदार व्हायला लागतो आणि तो आशीर्वाद तुम्ही द्यावा घराघरात पोहोचा आपली भूमिका सांगा मी कुणावर टीका केलेलं नाही काम केलेलं सांगतोय भविष्यात काय करायचं ते सांगतोय ती भूमिका घेऊन लोकांच्या पर्यंत पोहोचा तुमच्या हातामध्ये तुम्ही कन्व्हेन्स केलं तर लोक शंभर टक्के कन्व्हेन्स होणार आपलं चिन्ह धनुष्यबाण आहे दोन नंबरला आपलं बटन आहे आणि पाच म्हणजे वीस तारखेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुमच्या मदतीची गरज आहे त्याच्यानंतर हा सुहास बाबर तुम्हाला माझा शब्द आहे मी हा शब्द देण्यापूर्वी बायकोला मी त्या दिवशी बोलवून सांगितलंय की ज्या पद्धतीनं माझी आई वागली त्याच पद्धतीनं तुला वागावं लागल अन्यथा अनिर भाऊने संभालेली असं मी सांभाळू शकत नाही तुम्ही आता बघितलं पाच हजार रुपये मला ताई माझ्या एका मातेने दिले ज्या ज्या बहिणींनी मला ओळाले कुणी शंभर दिलेत कुणी पाचशे दिलेत कुणी एकावन्न हजार रुपये दिलेत कुणी लाख रुपये दिले इतकं प्रचंड प्रेम ज्यावेळेला ताई माझे वडील उभं राहिले नव्वद साली त्यावेळेला माझ्या वडिलांची परिस्थिती नव्हती कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसती ज्या नेत्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी माझ्या वडिलांना उभा केलं त्यावेळेला धोतर घालायची पद्धत होती नेहरू शक घालायची पद्धत होती माझ्या वडिलांची सभा चालू असताना शहाजी बापू असतील घोरपडे काका असतील बागल भाऊ असतील ही सगळी मंडळी त्या धोतराचा ओटा करायची आणि त्या सभेच्या अवतीभोवती फिरायची आणि रोजगार हमीच्या कामावर जेव्हा माणसं त्यात रुपया दोन रुपये तीन रुपये टाकायची तीस वर्षानंतर माझ्या अंगावर काट आहे तीस वर्षानंतर ते प्रेम मला जर मिळत असेल तर ह्यापेक्षा सर्टिफिकेट लावा नाही तुम्ही पाच हजार रुपये गोष्ट आहे पण त्या विजयनगर मध्ये एका छोट्या मुलीने तिची पिगी बँक फोडली मी तिला नको म्हणलं नाही म्हणली तिचे वडील म्हणले घ्या म्हणले बात्रभर जागे तुम्हाला पैसे द्यायचे म्हणून इतकं प्रेम या सगळ्या लोकांनी आमच्यावरती केलंय त्यामुळे सुहास बाबाची नैतिक जबाबदारी आहे तुम्ही जर आशीर्वाद दिला तर ज्या पद्धतीने अनिल भाऊ समर्पित भावनेने जगले त्या पद्धतीने हा सुवास आयुष्यभर समर्थ पाहून तुमच्यासाठी जगेल त्यात कुठेही कमी पडणार नाही एवढं अभिवचन देऊन तुमच्या सर्वांचे दादा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र